नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान गेल्या काही वर्ष भारतीय जनता पक्षाकडून विरोधी पक्षांना तुमच्या पंतप्रधानाचा चेहरा कोण अशी विचारणा करण्यात येत होती. काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीत ठाकरे यांनी मी देखील पंतप्रधान पदाचा चेहरा असू शकतो असा दावा केला होता. दरम्यान उद्धव ठाकरे पंतप्रधानाचा चेहरा असू शकतात का या प्रश्नावर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी भाष्य केलं आहे. दरम्यान दिलेल्या विशेष मुलाखतीत शरद पवार पंतप्रधानाचा चेहरा कोण असेल याबाबत सविस्तर भाष्य केलं आहे. दरम्यान मी देखील पंतप्रधानाचा चेहरा असू शकतो असा दावा केला होता. यावर तुम्हाला काय वाटतं असा सवाल शरद पवार यांना विचारण्यात आला होता. यावर बोलताना शरद पवार म्हणाले, कोणीही असू शकतं. लोकशाहीमध्ये लोक म्हणत असतील तर निश्चितपणाने असं होऊ शकतं. चेहरा नाही म्हणजे काय? देशात अनेक अशा निवडणुका झाल्या आहेत. उदाहरण सांगायचे झाले तर एकोणीसशे सत्याहत्तर साली निवडणुकाला लोक जयप्रकाश नारायण यांच्या बाजूने निवडणूक झाल्यानंतर जनता पक्षाची स्थापना झाली. त्या निवडणुकीत कोणाचा चेहरा समोर नव्हता. निवडणूक झाल्यानंतर खासदारांची संख्या चांगली आली. त्यानंतर बैठक बोलावण्यात आली आणि त्यातून मोरारजी देसाई यांची निवड झाली. निवडणुकीत मोरारजी भाईंना प्रोजेक्ट केलेलं नव्हतं. त्यानंतर सरकारसुद्धा बनलं. त्यामुळे चेहरा नाही म्हणणे हे शहाणपणाचे नाही. या निवडणुकीत मोदींचा चेहरा लोकांना पसंत आहे की नाही हे निवडणूक झाल्यानंतर समजेल. एवढंच नाही तर मोदींना आत्मविश्वास राहिलेला नाही. त्यांचा विश्वास ढळलेला नाही. शेवटी सभा किती घ्यायच्या हा त्या पक्षातील नेतृत्वाचा अधिकार आहे. पण सभा घेऊन सांगत काय आहेत तर व्यक्तिगत हल्ले करत आहेत. देशात महागाईचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यावर उपाय काय हे सांगण्याची त्यांची जबाबदारी आहे. पण मोदींनी या निवडणुकीत लोकांची निराशा केली आहे. मूळ प्रश्नाला बगल देऊन मला भटकती आत्मा म्हणाले. मूळ प्रश्नाला बगल देऊन मला भटकती आत्मा म्हणाले. राहुल गांधींना शहजादा म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या संघटनेसंबंधी काहीही बोलू लागले, असे शरद पवारांनी यावेळी नमूद केलं आहे. तर मित्रांनो याबद्दल तुम्हा तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.